दिव्याच्या हातात तुम्ही बघू शकता काहीतरी पिशवी असा एक. तर आजचा टायटल जर तुम्ही बघितलात तर म्हणजे याच्यामध्ये एक ड्रेस असा जो की दिव्यासाठी गिफ्ट म्हणून इल्लेलो असा. तर तो ड्रेस असा तो ऑलरेडी आपण अनबॉक्स केलेलो असा, पण काय असं तर तुमका दाखवूक नाही होते. आणि बरेच दिवस रवान गेलेला गडबडीत, आज अचानक ध्यानात दिला की रवान गेलेला असा आणि कोणाकडनं इलो काय इलो तर आपण तुमका सांगते. तर बघूया कशा प्रकारे असा. दिव्या, करूया अनबॉक्स. कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. म्हणजे आजचो ब्लॉग संध्याकाळी चालू झालेलो असा आणि बाहेर पाऊस चालू असा. चतुर्थी तर झाली, पण आता ही तोरणं वगैरे रवलीत. या तोरण आपण यंदा नवीनच घेतलेलो, आता की 300-350 रुपयाक पडलेला कुडामध्ये. तर आता सगळा काढून ठेवचा असा, पण थोड्या दिवसांनी परत लावचा लागतला, कारण आता दिवाळी जवळ इलेली असा. नेक्स्ट आता दिवाळी असा. आजचा काम झालेला असा.
बाय.
चलली माणसा घरात.
घरात चाललंय.
आपण यांच्या घराकडे गेलेलो, त्याचा ब्लॉग आपल्या चॅनलवरती ब्लॉग बनवूक नाही होतो, मिनी ब्लॉग असा.
Mini blog.
तर म्हणजे आता इकडे बघू शकता तुम्ही, साफसफाई केलेली असा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच दिवस आमचा मागे पण आम्ही एकदा ट्राय केलेलो की रेसिपी बनवू आणि बाहेर मस्त वातावरण सुद्धा असं तर चांगलं वाटतं. तर आपण परत एकदा नवीन रेसिपीसुद्धा मध्ये मध्ये बनवतो चांगले चांगले. आणि जसं की आपण बोललो, तुम्ही माशाचं नाव कमेंट करून सांगा, मसाल्याचा रिझल्ट पण तुमच्यापर्यंत पोहोचवतो असं. तर वेगवेगळे डिश ट्राय करूया, म्हणजे तुमका पण कळत की कशा कशामध्ये मसाला यूज करू शकते आणि त्याचा रिझल्ट कसं येता. तर तो उद्याच गोष्ट असा. पण आजचा काम मेन असा ता म्हणजे आता दिवाळी पण जवळ इलेली असा आणि पोहे आपण सुरुवातीपासून विक्री करतो तेव्हापासून तुम्ही चांगलो रिस्पॉन्स दिलात पोह्यांका. आणि आता पोहे असत ते पॅकिंग करूचा मोठी गोष्ट. तर आता सगळ्यांका विचारू काय कोण माझ्यासोबत पॅकिंग करू घेताला. पोहे पॅकिंगची प्रोसेस कशी असता ती पण तुमका दाखवते. म्हणजे प्रोडक्ट आपण जर पॅक करतो तर व्यवस्थित पॅक करतो काय नाही तर आपण तुमच्यापर्यंत पोहोचत. तर असे काही हे नाही आहेत की पॅकिंगचं वगैरे दाखवा म्हणून, पण चांगलं वाटतं की आपण जर काम करतो प्रामाणिकपणे तर चांगला निर्मळ हव्या, तर आता आपण तुमका दाखवूया. तर आता बघूया कोण येतं आपल्यासोबत पॅकिंग करू. मंडई बघता बघता बाहेर काळोख पडलेलो असा, थोडं शिरोसोबत आपण बाहेर होतो. आणि जसं की बोलले पोहे पॅक करू कोण येतात, तर पोहे पॅक करू आपल्यासोबत बाबू येता. पण जाऊच्या अगोदर चाय पिऊन जाऊया, कारण दिव्या इकडे ऑर्डरचं काम करता. हे बघा दिव्या, पोहे पॅक करू घेतो. हां,
काम चालू आहे.
काम चालू आहे दिव्याचा. आई किचनमध्ये असा आणि आई आज काहीतरी बनवतली या रात्री. होय मग आई, आज बनवतं मग काहीतरी? नाही नाही, दुसरी वस्तू.
आणि काय?
तर आई खरवस बनवतली या आज रात्री. आणि मगाशीच आपल्या एक काय म्हणतात ते आई, काय गे, काय गावला आता खरवस बनव. हां, आईची थोडी तब्येत बरी नाही आज.
थंडी आता.
थंडी आता आई, वातावरण आज जरा थंड लागतात तसा.
थोडा थंड आहे, त्याच्यामुळे थोडं थंडी ताप इल्यासारख्या जाता.
बाकी तुम्ही सांगूची काही गरज नाही, कमेंट ऑलरेडी असते, चेहरो बघूनच ओळखा घेतला आई बरा नाही का नाही, म्हणजे बरा असा असा.
असा घालायचा.
आणि असा गोल फिरवायचा.
अंग दुखता अंग.
काय फिरवक सांगताय?
असं कसं आहे?
दुबईचा किचन.
दुबईचं किचन खडे लावलाय.
तो बाहेर पडलो. असा असा घालूचा असला तर असा काढू काय ना तर तो
जरा घालायचे. जरा जरा.
हा.
तो येईना बरं त्याका गोल.
हो, ये ना.
चावी एक घातलाय घराच्या.
ह्याच्यात घालतो ना घरात.
टू व्हीलर का नाही होता, टू व्हीलर तर पडलेला वाटतं.
नाही, टू व्हीलर ते ह्याच ना.
रायडरच रे.
रेडरचा नवीन गाडीचा.
टू व्हीलर ह्याचा ना लावचा.
ह्या म्हणजे तुमका माहीत असताना व्हिडिओ बघितलात तर आपणाक दुबईवरनं मिठाई गिफ्ट दिलेली आणि ह्या पण होता त्याच्यासोबत दुबईची आठवण.
घराच्या काढून हो.
मस्त हे चावी घातलेली घराच्या. झाली म्हणजे आपली चाय बघा, ही चाय होता मस्त, कोरी नाही दुधाची हा. आणि काय काय असं ह्या काय
लापशी.
लापशी आणि वडे असत. तर म्हणजे सगळ्यात जास्त कमेंट हल्ली मी बघतोय, आज पण ब्लॉगवरती कमेंट होते की होम टूर दाखवा. बऱ्याच जणांचे असे कमेंट होते की त्याका दाखवचा नसताला घर, तर असं काय नाही हा. होम टूर तर नक्कीच होतली हा, दाखवतलोच.
आमचं काय चाललेलं म्हटलं अजून सिलिंगचं काम राहिला, तर सिलिंगचं काम पूर्ण झाला काय एका वेळातच सगळा दाखवायचा.
त्याच्या सारख्या सारख्या म्हणजे रिपीट होतला.
हा, नाहीतर परत परत आज सिलिंग केला नंतर अर्धा घर असं दाखवण्यापेक्षा म्हटलं आता एक थोड्या दिवसांनी सिलिंग करू, मग तेव्हा तरच दाखवूया.
आणि बाकी म्हणजे रूम जसे होते तसेच्या तसेच असत.
आणि न दाखवण्यामागचं कारणच काय, हॉल दिसता किचन दिसतं, त्या दोनच भागाचं काम केलं आम्ही.
येस,
आणि ते रूम असत ते जसेचे तसेच, त्यांचं काही काम करू नाही.
फक्त का पेंटिंग वगैरे जरा चेंजेस थोडे थोडे झालेले आहेत,
हा, फक्त कलर काम झालेला इतकेच.
असं विषय आहे.
आणि रोज तर दिसतालाच, लपवतलो काय घरात.
तर लवकरच येताला, त्याच्याबद्दल काय विषय नाही. आणि तुम्ही जर जास्त कमेंट असले की एवढ्यातच दाखव म्हणून जर ह्या ब्लॉगवरती, तर मग विचार करू आणि अगोदरच दाखव, कारण थोडंफार 1 2 3 दरवाजे असतात ते पण चेंज करूचे रवले.
हा, दरवाजे बदलूचे राहिले.
कारण असो टाइम होतो की त्या टाइमला मिस्त्री वगैरे म्हणजे अचानक अर्जंटमध्ये मिळा नाही होते, जेव्हा चतुर्थीच्या एकदम, कारण सगळ्यांची तेव्हा कामं असतात चालू.
आणि शेवटी कसं खर्चाची बाजू असता, सगळं आपल्या ताळमेळ बसा गयो करूक घेतलं तर कसं आता आमचे 5-6 दरवाजे होते, 6चे 6 बदलूचे लागतले.
म्हटलं 1 2 3 करण्यापेक्षा म्हटलं एका टायमाक सगळं करून टाकूया,
हा, मग नाही म्हटलं तरी 10-15 हजार रुपये खर्च आहे का, जास्तच खर्च आहे.
जास्तच खर्च येतलो.
तर मग म्हटलं एक हळूहळू करूया.
आणि आपला रिनोव्हेशनचा किती बजेट झाला तर आपण आम्ही नक्की सांगूचा प्रयत्न करू.
आणि ह्या पण कसं आमका इतक्या सगळा एका वेळ करूचा नव्हता, पण तो हळूहळू थोडा थोडा आज थोडा सामान आण उद्या आण, मग गवंडी बोलले मी इतके करून देते, असं करता करता ह्या काम झालेला.
म्हणून एका 3 महिने लागले, नाही तर लवकर झाला असता, असं विषय.
हा, म्हणून 3 महिने लागले. तर आमचं कसं झालेलं, पहिला बाहेरचा करूया, नंतर मग खळ्याचं, तर खळ्याचं बजेट वाढलं, मग त्याच्यात प्लास्टर होता तर प्लास्टर करूया, त्याच्यानंतर मग ओट्याचं थोडंसं बजेट आमचं म्हणजे बसण्यासारखे होता आमचा, ता केला. असं करता करता म्हणजे 2 रूम झाले.
ओके, तर जाऊया, चला या सगळं बाहेर घेऊन जाऊया.
शिरोचा
शिरोची तयारी चाललेली असं, शिरो जरासा दूध घालू शकतो, थोडासा पाणी टाकायचा.
आणि त्याला दुधात थोडंसं आणि पाणी, हा थोडं पाणी टाकूचं लागतं.
तर जाऊया बाहेर घेऊन आणि चाय पिऊया.
एक
मंडे आपण ही लापशी आणि पुरी ट्राय करतो.
एकदम मस्त असा, म्हणजे जास्त खूप अशी गोड नाही, खूप कमी नाही, तूप वगैरे सगळा प्रमाणात पडलेला आहे, एकदम मस्त जा भारी. आणि चाय या चहा वगैरे आपली झालेली असा आणि आता मस्त पोहे आपण क्लीन करून बसलो, चाळना मस्त. आणि आतमध्ये कचरा नसताच शक्यतो, पण तरी पण चाळूनच भरतो. बघू शकता अशा प्रकारचे आहेत पोहे. आणि हे वालाईचे गावठी पोहे असत, लाल पोहे. तर आता हे आपण सगळे चाळूचे बघा, एवढे असत चाळूचे आहेत आणि डायरेक्ट पॅकिंग करून ठेवचे आहेत अर्धा किलोचा. तुमका अर्धा किलो 1 किलोमध्ये हवे असले तर मिळून जातले. आणि दिवाळीत तर एक नंबरच कोकणातले गावठी पोहे. पोहे मंडळी अर्धे पॅक केलो आणि आता विषय काय झाला, ऑर्डरकडे म्हटलं लक्ष देऊया कारण टाइम भरपूर झालेला असा. तर आपण इकडे पॅकिंग चालू झालेलं असा आणि हे पुढचे असं जे दिवे लिहून देतात ते बघा, जे की मी काढून काढून एक एक देते. डबल पॅकिंग करून द्यायचे लागतात, कुठचे कुठचे डबल पॅक करून ठेवलेले असत नाहीत ते लगेच करतो. आणि हे बघा उकडे तांदूळ असत, तांदूळचा पीठ असा आणि तांदूळ पीठ पण गावठीच तांदळाचा पीठ असा, सगळे वस्तू गावठीच असत. त्यानंतर हे पिठी, हे वड्याचे पीठ असत 2 किलो. तरी पण बाबूवरती लिहून ठेवता परत एकदा, कन्फ्युजन नको असं असं. म्हणजे कबड्डी चालू आहे. ऑर्डरचा पॅकिंगचा तर तुम्ही बघितला आता तर चालूच असा. आणि आपल्यासोबत दिव्या असा बघू शकताय, दिव्या तर ऑर्डर काढताच, पण त्याच्यासोबत दिव्याच्या हातात तुम्ही बघू शकताय काहीतरी पिशवी असा एक. तर आजचा टायटल तर तुम्ही बघितलात, तर म्हणजे याच्यामध्ये एक ड्रेस असा जो की दिव्यासाठी गिफ्ट म्हणून इल्लेलो असा. तर तो ड्रेस असा तो ऑलरेडी आपण अनबॉक्स केलेलो असा, पण काय असं तर तुमका दाखवूक नाही होते. आणि बरेच दिवस रवान गेलेला गडबडीत, आज अचानक ध्यानात दिला की रवान गेलेला असा आणि कोणाकडनं इलो काय इलो तर आपण तुमका सांगते. तर बघूया कशा प्रकारे असा. दिव्या करूया अनबॉक्स.
तसं पण आम्ही बघितलं.
चलो. हां, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवचा राहिला, कारण मस्त गोष्ट असं एक युनिक, तुमका पण त्याचा फायदा होऊ शकता पुढे. फायदा म्हणण्यापेक्षा तुम्ही सुद्धा असा घेऊ शकताय. मस्त गोष्ट असा म्हणून तुमका दाखवतो, बघू शकताय. जसं की बोलले ड्रेस काय म्हणतात एका दिव्या,
हे का वन पीस म्हणता असं माका वाटलं.
आणि बघू शकताय डबल कलर कसे दिसतं त्याच्यात.
बाहेर अजून चांगलं वाटतं तो.
हे बघा असा घालून दाखवूक सांगा दिव्याक, तुमका रिझल्ट कळत नंतर कसो असा. आणि
एकतर त्यांका माप माहित नसताना त्यांच्यानी करेक्ट शिवून दिला.
बघूया असं उभ्या राहून दाखव जरा कसं दिसतं बघूया.
आणि घातल्याशिवाय तुमका कळायचं नाही, तर दिव्या घालून येऊक सांगूया, त्याच्यानंतरच कळतलं कसं दिसता कसं नाही. ओके, तर आता कसं दिसता सांगा. कलर कॉम्बिनेशन वेगळा असा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय म्हणतात तर दिव्या डायरेक्ट त्यांच्याने रेडी करून हां, एक अंदाजे पाठवलेलो असा, पण तरी सुद्धा फिटिंग वगैरे चांगला असा, असा दिव्या म्हणता चांगला.
डायरेक्ट त्यांच्यानी शिवून दिलेली. हो, कापड पण मस्त असा, चांगलं नरम कापड हा. आणि बाहेर गेल्यावर ना अजून याचा वेगळा कलर दिसता.
जर फिरान दाखव.
मस्त.
रात्रीचो टाइम आहे, दिवसाचो आणि शाईन वाटत.
हा, दिवसाचं अजून चांगलं वाटतं.
कोणी पाठवला या?
त्यांचं नाव उज्ज्वला वाघ.
उज्ज्वला वाघ यांनी पाठवलेला असा या. आणि त्यांचं यूट्यूब चॅनल सुद्धा असा स्टिचिंग बाय उज्ज्वला म्हणान, तर तिकडे जाऊन पण तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे रेडी करतात. आणि याच्यासोबत अजून काय काय असतात आपण बनवतात आपण तुमका सांगतो काय रेडी करतात. तर गिफ्ट म्हणून पाठवलेलं असं, जर तुमका ऑर्डर करूचं असला तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर व्हरायटीज असतात त्यांच्याकडे, जे की तुमका ते रेडी करून देऊ शकतात. तर ह्यो असं असा कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जसं की सांगलं याच्यासोबत अजून काय करतात, कारण याच्यातली एवढी माका माहिती नाही, तर दिव्याकडनं विचारून घ्या. दिव्या, अजून काय काय रेडी करतात ते?
फ्रॉक, वन पीस आणि साडी फोल्डेड बॅग, म्हणजे आपण साडी ठेवण्यासाठी ते घागरी पण शिवतात.
ओके. आणि बाकी त्यांचं चॅनल मी मेन्शन केलं आहे मगाशी, स्टिचिंग बाय उज्ज्वला, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि खाली कॉन्टॅक्ट नंबर पण देते, म्हणजे व्हॉट्सअपवरती कोणाक जर इन्क्वायरी वगैरे करूची असत, फोटोज वगैरे असे हवे असले तर तुम्ही हे करू शकताय.
हे बघ, अशी अशी बॅग बनवतात, म्हणजे शिवतात ती स्वतः.
हां, असे. ओके, ही पण त्यांनीच रेडी केलेली आहे.
हो हो, त्यांनीच दिलेली आहे.
हां, ओके. फ्रंट साईड बघा कशी आहे.
ताईन ठेवलं ना सगळा, पण ती अशी आहे.
हां, आणि सगळा त्याचा सामान ठेवलेला. तर अशा अरे असा गिफ्ट होता की दाखवताच राहिलेला, बरोच टाईम झालेलो. म्हणजे कोणाक जर मागवत असला तुम्ही घेऊ शकताय. आणि जे काय व्यवसाय करतात आपले मराठी व्यवसाय, त्यांना सपोर्ट पण होऊन जाईल. सो विदाऊट मापाच्या अगोदर बघू शकताय तुम्ही, रिझल्ट बघितलात कसं असा.
त्यांच्या आवडीने पाठवलेलो.
मंडळी पप्पा तर इल्लेले असत आणि ऑर्डरचं आपण काम आता आपण सगळं निपटवलो. आता नवीन मेसेज असत ते आता उद्याच बघूशे लागतले, कारण आता टाईम झालेलो 11 वाजून गेलेले असत. आणि सध्या आता 11 दिवसाचे गणपती गेले, बरेच मुंबईकर गेले, थोडे हळूहळू आता जातात. तर पप्पांका रिक्षाक भाडी असतात उशिरा किंवा एकदम सकाळी, तर त्यांका सोडतात. सध्या आज चालू असा, तर आत्ता इले आणि आता आम्ही सगळेजण जेवक बसतलो. आजचं जेवण तुमका दाखवते काय असा. असा असा ही बघा, ही असा भेंड्याची भाजी, पुलाव आणि एक छोटीशी भाकरी रवलेली असा. सकाळी गेलेलो, वेस्ट नको घालवूया आपण, आता याचा आनंद घेऊया. छोटीशी भाकरी आणि बाकी व्हेज नॉनव्हेज दोन्ही कॉम्बिनेशन असतात आमच्याकडे, त्याच्याबद्दल काय वादच नाही. हे बघा,
नाही तर होच आहे ना.
होचा नाही. <laughs> ते बघा तिकडे चालू, तिकडे मच्छीकडे असा, त्याच्यात काय
पुलाव दोन ते माशाची करूचे.
वेगवेगळे.
वेगवेगळे मासे आहेत, दोन ते मासे आहेत आणि बाकी भात आणि पुरी मासे वगैरे काय मिक्स असा. तर जेव्हा जेवण करूया मस्त. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.